त्याबद्दल काही माहिती घेतलेली नाही, मी माहिती घेतो.
दादा.
निळे रुमाल तर लक्ष्मण हाकेने बी घातलाय, त्यांना काय एकटं बसायची हिंमत नाही.
उदय उदय.
तुमचं आंदोलन चालू आहे, तुम्ही निळे रुमाल घालून बसलात. आम्ही इकडं सोबत आहे आणि ते सुद्धा त्यांच्या सोबत कोण आहे हे आम्हाला बघावं लागेल, कारण ते काय त्यांच्याच गळ्यात निळा रुमाल दिसायला लागला विनाकारण. कोणत्याही अॅट्रॉसिटीला भेट नाही, कधी दलित अत्याचारावर बोलले नाही, दलितांबद्दल कधी एखादं आंदोलन केलं नाही. मग आज तुम्हाला निळा रुमाल लागतो कशाला? हा, मग तुम्ही विचारता मनोज दादा कधी बोललेत का? पण मनोज दादांनी माझ्यासारख्याला ताकद देऊन या लढाईत मजबूत करण्याचा प्रयत्न केला आणि अन्याय अत्याचार थांबवण्याचा प्रयत्न केला. यांनी काय केलंय? छगन भुजबळ गेलेत का कधी त्यांच्या येवल्यामध्ये? 3 घटना घडल्या, मातंग समाजच्या तरुणाला 3.5 तास अर्धनग्न करून मारलं. छगन भुजबळ नाही गेले, दीपक केदार गेला. त्याच्यामुळे हे ओबीसीचे नेते फक्त निळा रुमाल घालून त्या ठिकाणी दिशाभूल करत आहेत, बाकी दुसरं काही करत नाही. निळा असेल, भगवा असेल, पिवळा असेल, हिरवा असेल, गुलाबी असेल, सगळं मनोजदादाच्या पाठीशी, दुसरं कोणाच्या.
दादा, राजकारणात दादा.
या ठिकाणी आपण पाहतोय दीपकभाई केदार यांनी आपलं वक्तव्य व्यक्त केलेलं आहे. कारण शोषितांचा, वंचितांचा आवाज जर महाराष्ट्रामध्ये जर कोणी असेल तर दीपकभाई हे तरुण नेतृत्व आहे. आणि बा भीमा तू काळजाच्या जखमाला मलम दिलास, रेष नसलेल्या हातामध्ये कलम दिलास. आणि शोषितांच्या, वंचितांच्या हातामध्ये बाबासाहेबांनी लेखणी दिली आणि ती लेखणी आज बोलायला लागली आहे आणि शिक्षण घेतल्यावरती गुरगुरल्याशिवाय राहत नाही, बाबासाहेबांनी सांगितलं आहे. आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी हे खंबीर नेतृत्व सध्या उभं आहे. राजरत्नजी आंबेडकर असतील किंवा दीपकभाई केदार यांच्यासारखं नेतृत्व सध्या, दलित नेतृत्व सध्या पाटलांच्या सोबत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज असेल किंवा सर्व समाज पाटलांच्या सोबत आहे, असंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अशा
केदार भाऊ आगे बढ़ो.
दादा, राजकारणाचं एक गणित झालेलं आहे, ज्याच्याकडे खूप पैसा आहे असेच लोक राजकारणात आहे, रावण प्रवृत्तीचे लोक राजकारणाकडे. असे जे मनोज जरांगे पाटलांसारखे ज्याच्याकडे पैसा नाही पण माणुसकी, असे राजकारणात लोकांची गरज आहे. पण असं काही गणित संविधानात असं काही लिहिलेलं आहे का फक्त पैशावाल्यांनीच राजकारण करायचं? आज शेतकरी अडचणीत आहे, दुधाचे रेट वाढत नाही, पेट्रोलचे रेट वाढतात, कीटकनाशकाचे रेट वाढतात, पण सोयाबीनचं 4000च्या पुढे रेट वाढत नाही. शेतकरी मोठ्या संकटात आहे.
नाही, आम्ही थोडं थांबा जरा, या आंदोलन होऊ द्या. दादाला तेच कानात सांगितलं, तुमची गरज आहे. दादा एकदा उठले की यांचा खेळ गुंडाळला म्हणून समजा. राजकीय खेळ यांचा येणार.